सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व शहरवासियांना माहितीसाठी सूचना जारी. सोलापूर महानगरपालिकेकडून शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी यशवंत जलाशय योजना, उजनी हेडवर्क्स, भीमा नदी योजना, टाकळी हेडवर्क्स व एकरूख मध्यम प्रकल्प, हिप्परगा तलाव या तिन्ही योजनेतून पाणी उपसा केले जाते व प्रत्यक्षात उपशानुसार जलसंपदा विभागाच्या संबंधित विभागास पाणीपट्टीची देयके अदा केली जातात. जलसंपदा विभागाच्या भीमा विकास विभाग क्रमांक 2 सोलापूर यांनी माहे नोव्हेंबर 2015 पासून माननीय शासनाच्या आवर्षण वर्ष दुष्काळ जाहीर केला नसतानाही सन 2004च्या शासन निर्णयानुसार केलेल्या आवाजवी आकारणीबाबत सोलापूर महानगरपालिकेकडून याचिका क्रमांक 3 सन 2019 अन्वये महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाकडे याचिका दाखल केली होती. सदर याचिकेवर अंतिम सुनावणीनंतर महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाने जलसंपदा विभागाचे दिनांक 30/12/2017 व दिनांक 7/3/2018 रोजीचे आदेश रद्द करून प्रत्यक्षात उपशानुसार आकारणी करण्याबाबत सोलापूर महानगरपालिकेच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. सदर आदेशामुळे जलसंपदा विभागाच्या भीमा विकास विभाग क्रमांक 2 सोलापूरकडून आवर्तनाप्रमाणे माहे नोव्हेंबर 2015 पासून ते माहे सप्टेंबर 2023 अखेर होणारी रुपये 296.79 कोटी ही प्रत्यक्षात उपशाप्रमाणे रुपये 40.73 कोटी इतकी रक्कम होत असून त्यापैकी सोलापूर महानगरपालिकेने रुपये 40.49 कोटी इतकी रक्कम भरलेली आहे. तसेच सोलापूर महानगरपालिकेकडून जलसंपदा विभागास तिन्ही योजनेसाठी एका वर्षाकरता साधारण रुपये 18 कोटी इतकी पाणीपट्टीची रक्कम नियमित अदा केली जाते. सदर प्रकरणी माननीय आयुक्त शीतल तेली उगले यांच्या नेतृत्वाखाली माननीय अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, माननीय सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चोबे व त्यांची टीम, संतोष यलगुलवार सहाय्यक अभियंता, नितीन अंबिगार कनिष्ठ अभियंता व तसेच उपअभियंता मठपती यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.